तर मित्रांनो, आपण जे चिकन होतं ते तंदूरच्या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. हे एक पोर्शन आहे, पाच पीस फक्त घेतले ट्रायलसाठी. भाकरी अमोल ताटाला दोनच आहेत.
सांगितलं की दोन भाकरी.
हां, लागलं तर आता पराठेच मिळणार. बराच टाईम झाला आहे, ग्राहक आता बंद झालेत. आता मॅरिनेट करून ठेवलेलं बघू कसं होतं आहे. पाच मिनटं झालेत, आता आपण याच्यावर थोडंसं बटर टाकणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे, साफसफाई वगैरे सुरू करणार, बाजार वगैरे घेऊन आलेलोच आहे. बाकी हा जेवणाला सुरुवात करायची. काल आपली सुट्टी होती संध्याकाळी, म्हणजे दुपारीचीच आपली पार्टी झाली, त्याच्यानंतर संध्याकाळी आपली सुट्टीच होती. आज शाकाहारीपासून सुरुवात करणार आता आणि मग मांसाहारीला समाप्त होणार जेवण करणं. आज शुक्रवार आहे, बिझनेस कसा होतो ते काय अपडेट तुम्हाला मिळतीलच. बाकी आता सुरुवात करूया बाहेरच्या थोडाफार क्लिनिंगला, आतली क्लिनिंग आणि त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, आपण हे सोलकढीसाठी खोबरं घेतलं आहे, त्याच्यानंतर हे ग्रीन चिकनसाठी. आज ग्रीन चिकन थोडंसं कमी करणार आहे, कारण कोथिंबीर थोडी कमी आहे आपल्याकडे. कोथिंबीर आणायला विसरलो मार्केटमधून, त्याच्यामुळं जेवढी आहे ते या खोबऱ्यासाठी सफिशियंट आहे. अर्धं खोबरं घेतलं आहे आणि हे आपण आता सोलकढी करायला सुरुवात करणार. तर मित्रांनो, आपलं चिकन आलेलं आहे आत्ताच. आता हे मॅरिनेट करणार, आणखीन मग याचा स्टॉक काढायला सुरुवात करणार आहे. हे आपलं चिकन आता याला आलं लसूण पेस्ट लावून मॅरिनेट करणार, आणखीन मग याचा स्टॉक काढायचा. तर मित्रांनो, आपला हा नॉनव्हेजचा तांबडा पांढरा रश्श्यासाठी मसाला तयार झाला आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे ऑर्डर आलेली आहे पहिली चिकन फ्रायची ऑर्डर आली खरी, पण आता तंदूर आपला अजून तयार नाही आहे. रोट्या हव्या होत्या, पण आता ते भाकरीवरती गेलेत, कारण तंदूरला अजून पण एक दहा पंधरा मिनटं लागणार. तर भाकरीसाठी आता पीठ मळायचं चालू आहे. पहिली ऑर्डर आहे, नाही म्हणू शकत नाही किंवा घालवायची नाही. अजून सहा पंचावन्न झाले, सात नाही वाजले अजून. भाकरी आपल्या होत आहेत. चिकन थाळी तयार होते तोपर्यंत आपल्याला एक चिकन सिक्स्टी फायची पण ऑर्डर आहे, शंभर ग्रॅम पार्सल आहे. तर चिकन सिक्स्टी फाय पण सोडलं आहे. चला, आपली ही ऑर्डर ही एमटी ताट, हे आता ताटात फक्त ग्रीन चिकन राहिलं आहे, झालं की देतो.
हां. हां.
भाकरी अमोल ताटाला दोनच आहेत.
सांगितलं की दोन भाकरी.
हां, लागलं तर आता पराठेच मिळणार. तर पावणे आठ वाजलेले आहेत. आपली पहिली ऑर्डर जी आली होती ती आलीत, जेवलीत, गेलीत. रोटी तंदूर वगैरे आता पूर्ण तयार आहे. याच्यानंतर आपण ग्राहक आल्यानंतर आपण रोटी देऊ शकतो. ते जवळपास सातच्या अगोदरच आले होते. रोटीला थोडासा वेळ होता. त्यांना पाहिजे असेल तर एक दहा मिनटं थांबा म्हणून सांगितलं होतं. तर त्यांनी भाकरी सिलेक्ट केली. म्हणजे ठीक आहे, भाकरी देऊया आपण. बाकी जेवले ते गेलेत. आता सेटअप वगैरे झालेला आहे, बाहेरची लाईट्स ऑन आहेत, जेवण पण पूर्ण झालेलं आहे. बाकी आता ग्राहक आल्यानंतर आपण सर्व्हिस करायला तयार आहोत. तर मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आज मी तंदूरचं चिकन टिक्का ट्राय करणार आहे रेसिपी. मी म्हणजे पहिल्यांदाच बनवतो आहे. मित्राला एका फोन केला होता, जो तंदूर शेफ आहे, मुंबईमध्ये काम करतो आहे, त्यानं व्हॉट्सअप केली होती. त्या हिशोबानं आणि थोडंसं यूट्यूबच्या माध्यमातून शिकून मी आता बनवतो आहे. ॲक्च्युली आता मी चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे एक पोर्शनसाठी. हे चिकन मॅरिनेट केलं आहे. आता तंदूरचा मसाला करणार आहे. बघू कसं होतं आज ट्राय करून. सक्सेस झालं तर शी करतोय कशासाठी, तर आपण तंदूरमध्ये पण काहीतरी आयटम ठेवायचे, त्या हिशोबानं चालू आहे. तर आज ट्राय करून बघूया कसं होतं आहे. सो दोन चिकन फ्राय घ्या. तर मित्रांनो, हा आपण तंदूरचा मसाला केला आहे, एका पोर्शनसाठी इनफ आहे. आणि हे चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे. नंतर बघा, आता हे आपण जवळपास अर्धा तास ठेवावं लागणार आहे. त्याच्यामुळे क्लोजिंगच्या वेळेला त्याला मी तंदूरमध्ये टाकणार. तर मित्रांनो, आपण जे चिकन होतं ते तंदूरच्या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. एक पोर्शन आहे, पाच पीस फक्त घेतले ट्रायलसाठी. आता एक अर्धा एक तास म्हणजे जवळपास अकरा वाजता, पावणे अकरा म्हणजे गर्दी कमी झाली की मी ते तंदूरमध्ये चढवणार. तोपर्यंत हे चांगलं मॅरिनेट होतं, मुरतं याच्यामध्ये मसाला. आपल्या चिकन थाळीमध्ये क्वांटिटी पाहून बरेच ग्राहक आता दोन तीन जण आले तर एक एमटी ताट घेतात त्याच्याबरोबर, कारण ते संपत नाही बोलतात. दोन चिकन फ्राय आणि हे एक एमटी ताट. मित्रांनो, आता संध्याकाळची रात्रीच्या वाजायला बराच टाईम झाला आहे, ग्राहक आता बंद झालेत. आता मॅरिनेट करून ठेवलेलं बघू कसं होतं आहे. हे आता शिगाला माझ्याकडे शिगा नाही तर तंदूरच्या, पण हे आता जी सळी आहे माझ्याकडे एक, ती बऱ्यापैकी टोकदार आहे.
ते ते जरा घ्यायला मसाला. हा ते.
ओके, बघू थोड्या वेळानंतर ते सात ते आठ मिनटं ठेवायचं आहे, त्याच्यानंतर बघूया कसं होतंय ते. पाच मिनटं झालेत, आता आपण याच्यावर थोडंसं बटर टाकणार आहोत. आता बटर मला लावायला याला ब्रश नाही आहे, आता होता तो मगाशी एक बटर रोटीची ऑर्डर आली त्यावेळी जळाला, तो पडला तंदूरवर.
हम्म.
मित्रांनो आपला झालेला आहे टिक्का. बारा ते पंधरा मिनटं आपण ठेवलं आहे. माझ्याकडे शिगा नसल्यामुळे मला ते असं काढावं लागलं आहे, आणि शिगा असले की पटदिशी निघतं ते. तर शिजलं आहे बऱ्यापैकी.
आता टेस्ट करूनच सांगा.
हम्म, नाईस, पहिला अटेम्प्ट सक्सेसफुल. तर मित्रांनो आपला हा चिकन टिक्का झालेला आहे सक्सेसफुल. टेस्ट केला मी, बऱ्यापैकी चांगली टेस्ट आहे. आज बऱ्याच लोकांच्या आमच्या हॉटेलमध्ये उपवास असल्या कारणानं मग शुक्रवार असल्यामुळे खात नाहीत बोलत आहेत, त्याच्यामुळे आता हे पार्सल करणार आणि शिवांशला घेऊन जाणार आहे, कारण त्यालाही खूप आवडतं. तर आपण ही रेसिपी ठेवायला काही हरकत नाही, फक्त मला शेगा घेऊन याव्या लागतील तंदूरच्या. जमतंय. मित्रांनो रात्रीचे सव्वा बारा झालेले आहेत, क्लोजिंग वगैरे झालेले आहे सगळे बाहेरचं, आतलं किचनचं पण झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे घरी. बाकी आज चिकन टिक्का मी बनवला होता पहिल्यांदा, मी तो ट्राय केला होता बनवायचा. त्याच्यामध्ये थोडंफार मित्राकडनं सजेशन घेतले होते, त्याचा अनुभव, तो तंदूर शेफ आहे, छान त्याला नॉलेज आहे, त्याच्याकडून थोडेसे टिप्स घेतले होते. बाकी यूट्यूब आहे, त्याच्यातून थोडंफार मी बरेच दिवस झालं थोडंसं सर्च रिसर्च करत करत नेमकं कसं बनवायचं काय बनवायचं ते बघून आज शेवटी फायनली बनवलं. झाला होता छान, मी स्वतः टेस्ट केला होता. बाकी आज हॉटेलमध्ये बाकी एक मावशी आहेत, त्यांनी पण टेस्ट केला, त्यांना पण आवडला. वाईफचा आज शुक्रवारी ती खात नाही नॉनव्हेज, त्याच्यामुळे तिनं नाही खाल्लं ते, ती आता उद्या आणि कधीतरी बनवून देऊ. आता बाकी राहिलेलं मी पार्सल करून घरी चालू घेऊन शिवांशसाठी, कारण त्याला ते आवडतं छान. सिक्स्टी फाय म्हणा किंवा चिकन टिक्का वगैरे कबाबमधले आयटम त्याला आवडतात, त्याच्यामुळे त्याला घेऊन चालू आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.